Hey guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आज ना आपण जाणार डोलीवरती आणि पहिल्यांदा चाललो आपण. आणि आपली बोट आहे दादाची, हे बघा दर्पणांची बो बरी आहे मोठी ना. आत्ताच तिला नवीन बनवलं आणि पहिले फिरे आपली जायची बोट. बघ असली मस्त बनवलं एकदम. आणि आता पाणी भरायला चालू झाले. आपण आता मस्त वरीन आलो आणि हे बघा या डोली आहेत आपल्या, या तीन डोली आहेत आणि जागा अजून किती आहे बाकी, जाम मोठी होडी आहे. आणि आता पाणी भरायला चालू झाले, खूप पाणी कमी. आणि आपण जेवण आणले दोन टाईमचा आणि आपण येणार उद्या सकाळी. दादाने घेतले तर ऑइल टाकायला. आणि इंजिन बघा, टाटाचं इंजिन लावले. किती एच पी आहे?
पंचावन्न एच पी, चार सिलेंडर,
चार सिलेंडर टर्बो असेल.
टर्बो सातशे नऊ.
इंजिन बघा कसला मोठा इथं. मग आता ना आपण सगळं सामान आपल्या होडीमध्ये लोड केला आहे. तिथं डोली आहेत, क्रेट घेतला आहे, हे सामान आहे आपलं, इथं जेवण घेतले आणि मामा पण आले. नाही, आपली ही छोटी होडी आहे, हिला नाही आपल्याला न्यायची अजून. याच्यामध्ये केबिन आहे पूर्ण आपला इंजिन विंजिन आहे आतमध्ये. तर आता ना आपण आपली बोट काढले बाहेर आणि दादा स्टार्टर मारतो बघा. स्टार्टर कसं लावलं इथं, इथं आहे रेस आणि मामा पुढं आहे. कसली मोठी दिसतो रे. आणि आम्ही आता आपल्याला खोशीच्या आपण बाहेर चाललो. खोशी कशी आहे मस्त. त्या मामा गेला आता होडीला आपला हार घालायला. आणि समोर व्ह्यू बघा कसा मस्त वाटतं.
तर आता ना आपण दिवाळ्यावर पोहोचलो आणि मामा चालले बरं म्हणाला. तसं दादाने एकदा कट टू कट वर लावलं इथं. तर आपण दिवाळीच्या बंदरावर निघल्या बर्फ घेऊन. बर्फ ठेवला आपल्या पेटीमध्ये. दादा चालू त्या बोट आणि काही पण होरी चालली आपल्या डोलीलाच.
नाव नाव टाकायला पाहिजे होता जय मल्हार.
ठीक आहे, ही दिवाळकरांची आहे. त्या मामाने इथं डोली बांधायला त्या विटा बांधल्या आणि मस्त आपण केबिन बसले. मी आणि दादा, ड्रायव्हर आपला. तर आता ना आपण वाशीला आलो. बघा, समोर दिसतो वाशीचा ब्रिज. राईटला समोर आहे तो वाशीचा ब्रिज आहे आणि या साईडला इकडे ट्रॉम्बे. आपल्याला ब्रिज जायचं आहे. डोली इथं लावायच्यात. हे दिसतं ना, एक दोन या दोघांच्या मध्ये एक एक इथे एक लावायचं आहे. हा समोरचा आहे तो वाशीचा पूल आहे आणि या साईडला ट्रॉम्बेचा आहे आणि इथे डोळे लावायचं आपल्याला.
याला लावते बोला ना तो.
त्या होडीवाला आपल्या विचारला, त्या या दोन चांगले नाही आहे इथलं, इथे एक तिथे एक. तर आता ना आपण आपल्या डोलीने जागा पोहोचले आहोत आणि समोर वाशीचा ब्रिज आहे आणि वाशीला आले आपण डोलीना. तर मामाने पहिले घेतली तर डोल लावायला. आता आधी सगळं चेक करतं, सगळं बरोबर आहे का इथं.
ही ही असं
तीच घेतले.
ही पावकाची रशी इथं ही पप्पा बी सांगतो इथं असेल तरी ऐकत नाही.
तेच
त्याला पाल
दगड नाही. आपण आता अख्खी डोल आपण बाहेर काढली वरीशी आणि दादाने मामाने घेतलं टाकायला. आधी सगळं सेट करता नेट ना मग सोडायचे.
याला बांधायची दर्पण
हम्म त्याला ते मोठ्या रशीला.
वरच्याला.
हा.
बघ आता ना आपण डोली सोरा सुरुवात केली आता नाही इथं ते इथं टाकायला.
चालले चालले.
काय सोडा पहिले, काय सोडा.
नाही सोडला ना मग काय.
कुठे आहे तो? ही ही हा ती रशी.
तर आता ना आपली पहिली डोल टाकून झाली का इथं. तर मामाने टाकले डोल आणि अजून आपले दोन डोली बाकी आहेत. बाकीच्या डोले वाटते या साईडला लावायच्यात.
वाटले गेला.
हे बघा, अशी पूर्ण पार गेले, जाम मोठे डोल आहे एक. आता ना आपण दुसरी डोल टाकायला घेतला बघा आणि आपल्याला जरा टाइम जास्ती झाला. दुसरी डोल पूर्ण बाहेर काढले, अर्धे आपण आतमध्ये टाकले आणि पाण्याला येईल पण पक्की लागले आता. हे बघा, आता ना आपली दुसरी डोल पण सोडून झाले. हे बघा, एक पहिली डोल आपण इथं लावली, नाही सॉरी पहिली डोल आपण त्या साईडला लावली, वरच्या साईडला.
सा. हा मग
दुसरी आपण इथं लावली, अजून तिसरी काय हा ती मागे लावायची अजून. तर आपण तिसरी डोल घेतली टाकाली बघा, पूर्ण खोलले आणि दादाने मामाला तिसरी डोल.
आधी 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 सुरू कर, आधी सुरू सुरू.
तर आता ना तर आता दुपारचं दोन वाजले आणि आपल्या तिन्ही डोल टाकून झाल्या. आणि समोर बघा आपण काय केलं. समोर आपण इथं अशी ब्लँकेट बांधले मस्त सावलीन राहते आणि ऊन खूप आता. दुपारचे दोन वाजले, आता जेवायला घेऊ मस्त की आपण. तर आता ना वाजल्या संध्याकाळचे साडेचार आणि आपण घेतले डोल खेचायला घेतले बघा.
या तोरणे आहेत ना त्या, त्याचा अर्ध की बांधून ठेवायचा.
बघा अशी आपण घेतले आता डोल वारा सुरुवात केली. हे पूर्ण पाणी पण सुकले इकडं बघा.
आता आली होती.
हे आपल्याला चिंबोर आले, कुठे आहे चिंबोर? इधर गेली
आली आली आली.
ही ही चिंबोरी बसले, पहिली चिंबोर दिसली आपल्याला.
ए ते ते अजून एक, अजून एक, अजून एक आहे ते आत आहे. याच्याचं पटकन पटकन
इथं सगळी बाहेर आहे.
तो डबा घे.
उगा ठीक आहे का?
ते कुठे बोलले?
नाही, डबा आण, डबा.
पहिली चिंबोर भेटली आपल्याला, वरती झाली ती.
बाबा
डोल फाटले इथं खाली.
हे चुंबरी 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 गेली, चुंबरी गेली.
कुठे गेले?
उठली घरी.
कोली मर कोली मलाई.
काहीतरी अजून मग काहीतरी आहे मोठा करपाली.
ए चिमोरी चिंबोरी चिमोरी या बार आल्या पाक्या.
कुठे
हे मस्त करपाली आले एक मोठी ना. कोलिम बघ, बारीक बारीक कोलिम पका आले. खाली पडले कोलिम.
या पकडा.
याव का मी?
थांब इकडं
चल बघ.
मारण्याचा झालाय हे इकडं नाही चल
जेलीफिश काय? मोठी करपाली भरले र. बोईस का बाजरा.
लो.
चल या. आ. काम फिटे दादा.
काय ना मावर नाही.
चौरा नाही.
हम्म
कोली बा सोलट बा सोलट सोलट आहे सोलट सगळ्या सोलट बाप्पा. चावली
चिंबोरी डोमा.
बाप्पा. हे डोलीन काम झालं तर आपल्या बरोबर लागले असते तर टाई बी आहे बघ.
हम्म हे नाही टाई बघ कसली आहे. हे जो मावा भेटला सगळा भारी भेटले, कमी आहे पण काम पच्चीस आहे.
पण काम पच्चीस आहे.
हे ई बी जनावर बी आले रे. काय बोलतो याला?
खुशी वरची वर.
दोन आले आन.
युव युव चाल. कवरे लांबकी का पण युव येशील.
कोळी अशी ताजी बघा. चिंबोरी डोमा बाराच भाई. मावरा कमी आहे पण एकदम चांगला क्वालिटीचा मावरा भरल्याच. याला पहिलीच फेरी होती आपली. तर आता ना आपण आपले आपले दुसरी डोल काराला. हे बघा, पहिले डोळी आपल्याला यो मावरा भरले.
कोणी नाही आणली दशा केली आपली जा.
तरी जाऊ द्या.
बारीक मावरा ना आपण, बारीक मावरा.
ओमकार पाचचा यो आहे बघ.
इथे एक वरची चिंबोरी भेटली. गेली बरं.
दुसऱ्या डोलीला आपल्याला एकदम हे बारीक बारीक मस्त भेटल्यात. या डोलीन काहीच मावरा पारला नाही आपल्याला. तर आता ना आपल्या तीन डोले होत्या आणि एक डोल आपली गेली, ती भेटतच नाही. आणि पूर्ण आपण तिला गवसतो. आणि हे बघा,
त्या नको त्यांनी टाकू.
राहून दे, मावरा भेटला भारी. सगळ्यांचा आता मूड ऑफ झाला आपला. आणि चिंबोऱ्या पाहायला भेटल्या या.
तो जे तो जे
निघल्या निघल्या सगळ्या निघल्या.
तो जे
डायरेक्ट भरून टाकता
असते असते जे चिंबोरे धावतील ते चिंबोरे.
चावू नको ना.
चायला की कोलबी बघ कसली होती.
हो ना.
सावट काय सोड तुझ्या आईला. कावारी ना कावारी त्या यान टाक साम्या. ती बारकी ती जाऊ दे. सोलो टाईप आहे डायरेक्ट. त्यान पेपा मारा या. ही अशी नसेल दाबा दाबा दाबा. हा, हे भरले बघ. बाबा ते पलटेल ते पलटेल. हे भरलेले आहे.
मामा आता मस्त आपल्या चिंबोऱ्या घेतल्या बांधाला मामाने आणि मावळा घेतल्या आपण पेटीन. आणि सनसेटचा व्ह्यू बघ असा मस्त की ह्यो अटल सेतू ब्रिज हा बघा समोरचा. तर आता ना आपण चाललोय घरी आणि आपण या ब्लॉगला इथंच एंड करतोय. बाय.